आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र NEWS चॅनल.
सायखेडा येथील ट्वेंटी वन युनिट टू कारखान्यासमोर शेतकऱ्यांचे पुंगी बजाव आंदोलन. सोनपेठ तालुक्यातील सायखेडा येथे दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवार सकाळी अकरा वाजता ट्वेंटी वन युनिट टू कारखान्याच्या गेटसमोर शेतकऱ्यांनी लोकशाहीच्या मार्गाने पुंगी बजाव आंदोलन केले. शेतकऱ्यांची मागणी आहे की दोन हजार चोवीस पंचवीस हंगामात कारखान्याने ऊसाचे बिल प्रति टन सत्तावीसशे रुपये देणे अपेक्षित होते, मात्र शेतकऱ्यांना फक्त पंचवीसशे रुपयेच देण्यात आले. उर्वरित दोनशे रुपये तात्काळ द्यावेत, तसेच दोन दोन हजार पंचवीस सव्वीस हंगाम सुरू करण्यापूर्वी दर जाहीर करण्यात यावा, अशी मागणीही आंदोलकांनी केली आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की परिसरातील इतर कारखान्यांनी मागील वर्षी सत्तावीसशे रुपये प्रति टन दर दिला असून ट्वेंटी वन युनिट टू कारखान्याने कमी भाव दिल्याने शेतकऱ्यांना मोठे आर्थिक नुकसान सहन करावे लागले आहे. अनेक वेळा तोंडी व लेखी निवेदन करूनही कारखाना प्रशासनाने कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही. शेतकरी संकटात सापडले असताना कारखाना प्रशासनाने गांभीर्याने न घेतल्याचा आरोप आंदोलकांनी केला. त्यामुळे आज कारखान्यासमोर शेतकऱ्यांनी पुंगी वाजवत तीव्र विरोध प्रदर्शन केले. यावेळी मंडल अधिकारी शिवाजी कराड यांना निवेदन देण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व रामेश्वर मोकाशी यांनी केले असून मोठ्या संख्येने शेतकरी बांधव उपस्थित होते.